हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बोंबील फ्राय. चला तर स्टार्ट करूया रेसिपी. पहिले आपल्याला ह्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू का तर कारण की लिंबूने ते कुरकुरीत होतील. जर आपण चिंच वापरली तर बोंबील नरम पडतील, त्यामुळे आपण इथे लिंबाचा वापर करणार आहोत. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर यामध्ये मी टाकणार आहे मीठ, मसाला 2 चमचे टाकूया, हळद, चवीपुरता गरम मसाला. तर याला परत मिक्स करून घ्या छान. आता ह्याला आपण इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये कोट करून घेणार आहोत. अरे सगळे असे ठेवून घेऊया, नंतर आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. सेम प्रोसेसने सगळे बोंबील कोट करून घेऊया आपण तांदळाच्या पिठामध्ये. इथे मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे. आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत ऑइल आणि एक एक करून बोंबील ठेवून घेऊया. पॅन तेवढा गरम झालेला नाही आहे, बट काहीच प्रॉब्लेम नाही, आपण ठेवून घेऊ जेणेकरून हातावर पण आपल्या उडणार नाही. थोडंसं वरून तेल टाकते.
आता आपण बोंबीलला पलटून घेऊया. त्याचे पलटल्या जाणार नाही, आपण जरा हेल्प घेऊया. नाही, छान रेड शेड आली आहे सगळे. असं करून आपण सेम सगळ्या बोंबीलला पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, बोंबील खूप क्रिस्पी आणि अशी क्रंची दिसत आहे. असं 2 मिनटं यांना ठेवायचं आहे पॅनवर, मग आपले बोंबील रेडी आहेत.